नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. खरं तर आपण काउन्सलर वंदना या चॅनलच्या माध्यमातून मुलांची प्रगती कशी साधावी, अभ्यासाच्या बाबतीत असेल, त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल, त्यांना चांगल्या सवयी कशा लावाव्यात, चांगले संस्कार कसे करावेत, शिस्त कशी लावावी. सगळ्यात जास्त पालकांना हे टेन्शन असतं की मुलांचा हट्टीपणा कसा कमी करावा, मोबाईलचा वापर त्यांनी फक्त अभ्यासासाठी कसा करायला पाहिजे. या सगळ्या ज्या काही समस्या आहेत किंवा हे जे काही प्रश्न आहेत, या प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच देत राहणार आहे. याआधीही दिलेले आहेत, यापुढेही ज्या ज्या समस्या आहेत तुमच्या ॲज अ पालक म्हणून, तर तुम्ही कमेंटमध्ये मला कळवू शकता. हा एक विषय. आणि दुसरा विषय की आनंदी जीवन कसं जगायचं, समाधान कसं मिळवायचं, सुख शांती कशी आपल्या मनामध्ये आली पाहिजे, आपण एक वर्तमानात कसं जगू, या संदर्भाने आनंदी जीवन या सदरामध्ये मी तुम्हाला नक्कीच या अगोदरही छान छान व्हिडिओ दिलेले आहेत, यानंतरही देत राहीन. चला तर मग आजचा व्हिडिओचा विषय सुरुवात करूया प-पालकत्वाचा. याच्यामध्ये आपण जन्मदाते पालक आहोतच, पण काही संस्कार करणारे सुद्धा पालक असतात की जे जन्म न देता संस्कार करतात. आता हे कसं बाबा, तर मूल हे फक्त घरात शिकतं असं नाही, तर ते समाजामध्ये सुद्धा शिकत असतं, शाळेमध्ये शिकत असतं, मित्रांमध्ये शिकत असतं किंवा एखाद्या महान पुरुषांकडनं ते चांगल्या गोष्टी ॲडप्ट करत असतं. मग तो वयाचा युवा वय असेल, तरुण असेल किंवा लहान वय असेल, की समाजामध्ये ज्या काही घडामोडी होतात, ज्या काही गोष्टी घडतात, या माध्यमातून ही मुलं बऱ्याचशा गोष्टी शिकत असतात. आणि मग जे आईवडिलांचं ऐकत नाहीत परंतु काही मित्रांचं ऐकतात, एखाद्या थोर पुरुषांकडून चांगले विचार घेऊन मग स्वतःमध्ये डेव्हलपमेंट करत असतात मुलं. तर या अनुषंगाने ही गोष्ट समजून घेण्यासाठी आपण एक प्रसंग या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, तो समजून घेऊया. म्हणजे आपण पालक म्हणून जर संस्कार करायला कमी पडलो तर ही परिस्थिती मित्र किंवा चांगल्या व्यक्ती किंवा शिक्षक जे मुलांना एक पालक म्हणूनच त्यांच्यावरती संस्कार करत असतात, तर ते कशा पद्धतीने हे आपण समजून घेऊया. एक मुलगा असतो एक 17-18 वर्षाचा, आणि मग तो अतिशय टेन्शनमध्ये असतो. समस्या त्याला कुठली असते, काय असते, तो एक रडत एकांतामध्ये एका एका ठिकाणी खूप झाडं असतात आणि त्या ठिकाणी जाऊन तो एका झाडासमोर थांबून तो जोरजोरात रडत असतो आणि त्या झाडावरती आपलं डोकं आपटत असतो. ही कृती त्याची चालूच असते. आणि मग तिकडून एक भिक्षुक येत असतात आणि भिक्षुका ते स्वतः स्वतः त्यांच्या इच्छित ठिकाणी ते जात असतात आणि त्यांना आवाज येतो मुलाच्या रडण्याचा, आपटण्याचा वगैरे. म्हणून मग ते बघतात की कोण रडत आहे किंवा कोण ही गोष्ट करत आहे, म्हणून ते बघायला जातात. तर एक मुलगा जोरजोरात रडत असतो आणि त्या झाडावरती आपलं डोकं आपटत असतो आणि ह्या दुनियेला नावं ठेवत असतो तो. मग भिक्षुक जाऊन उभे राहतात. आता त्याला समजावं तर तो जास्त करेल असं त्यांना वाटतं आणि म्हणून ते बघत राहतात त्याच्याकडे. आणि मग हा मुलगाही भिक्षूकडे बघतो आणि बघितल्यानंतर मग तो आणखीन जोरात आवाज काढायला लागतो, जोरात रडायला लागतो. एक मिनटं जास्त, 2 मिनटं जास्त रडायला लागतो. आणि मग त्या साधूकडे बघतो, त्या भिक्षूकडे बघतो आणि मग म्हणतो, तुम्ही का माझ्याकडे बघायला लागलात, माझं मी रडायला, ही दुनिया सगळी झुटी आहे, ही गद्दार आहेत लोक, असं तो जोरजोरात म्हणतो. मग भिक्षुक म्हणतो की तू रडत असताना हे झाड तुला बघत आहे, हे प्राणी पक्षी तुला बघत आहेत, त्यांचं तुला ही हवा जी वाहत आहे ती तुला बघत आहे, ह्या कोणाचंच तुला वाईट वाटत नाही आणि मी बघतोय त्याचं का वाईट वाटत आहे तुला? मग तो पुन्हा एकदा ठाऊक पडून रडतो, आपले डोकं आपटतो, असं सगळं तो करतच असतो. मग ही 5-10 मिनटं कृती त्याची चालू राहते आणि मग भिक्षुक तसंच त्याला पाहत राहतात आणि मनामध्ये विचार करतात भिक्षुक की मी ह्याला असं सोडून गेलो तर कदाचित हा सुसाईड करेल, आत्महत्या करेल, म्हणून ते तिथंच थांबतात. आणि बराच वेळ झाल्यानंतर मग हा रडणं थोडंसं थांबवतो आणि म्हणतो, तुम्ही उगीच माझ्याकडे बघत आहात आणि मला तुम्ही अडवत नाही, माझं सांत्वन करत नाही, का रडालो आहे मी हे सुद्धा तुम्ही मला विचारत नाही आणि उगीच माझ्याकडे बघत थांबलात, असं तो भिक्षुकांना म्हणतो. आणि म्हणल्यानंतर मग असं वाईट साईड बोलतो, तुम्ही काय ढोंगी आहात, तुम्ही काय साधू आहात का, तुम्ही काय भिक्षुक आहात का, आणि उगीच बघायचं नाटक करायलात तुम्ही, असे भगवे परिधान केलात आणि तुम्हाला काही नॉलेज नाही, असं तो खूप वाईट साईड गोष्टी त्या भिक्षुकांना बोलतो. आणि मग बोलत असताना भिक्षुक शांतपणे त्याचं बोलणं, त्याचं रिॲक्शन याचं निरीक्षण करत असतं. आणि मग नंतर तो बोलून थांबल्यानंतर भिक्षुक म्हणतात, अगदी सौम्य भाषेत म्हणतात, बाळा मी तुला आज तुझं आज मी सांत्वन करेन, आज मी तुला माझा खांदा देईन रडण्यासाठी, पण उद्या तू परत तुझ्यावर असा प्रसंग लाभला आला तर तू पुन्हा कोणाचा असा खांदा शोधणार, पुन्हा तुला कोण सावरणार? तुझ्या जे पण काही दुःख आहे, जे काही संकट आहे, जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी अडचण आहे तुझ्या आयुष्यामध्ये, जी समस्या निर्माण झालेली आहे, ह्या समस्येला तुलाच फेस करावं लागेल. तुलाच त्या गोष्टी सगळ्या ज्या काय असतील तुझ्या आयुष्यामध्ये त्या तुला सोडवावे लागतील आणि तुझ्या समस्येचं उत्तर तुझ्याकडेच आहे. आणि म्हणून तू आता रडायचा शांत झाला तर तू थोडंसं तुझ्या शांत डोक्याने विचार कर, कोणती गोष्ट तुला त्रास देत आहे, तुला कशामुळे इतका त्रास होत आहे, तू विचार कर. आणि कदाचित तू विचार केल्यामुळं तुला तुझी चूक कळेल किंवा तुला सोल्युशन मिळेल किंवा तुला पर्यायी मार्ग सुचेल. म्हणून तू शांत होऊन जेव्हा तो विचार करशील तेव्हा नक्की तुझ्या समस्येचं उत्तर तुझ्याकडेच आहे. यावरून आपल्याला इतकंच लक्षात येतं की समस्या आपणच निर्माण केलेली असते, आपल्या वागण्यामुळे, आपल्या बोलण्यामुळे समस्या निर्माण झालेली असते. जर आपण शांत डोक्याने विचार केला तर नक्की आपल्याच समस्येचं उत्तर आपल्याजवळच आहे.
हे आपल्या लक्षात येतं. आपण जीवन जगत असताना अडीअडचणी, समस्या येत असतात आणि त्या का उद्भवल्या त्याचा शांतपणे जर विचार केला तर उत्तर आपल्याकडं असतं. आणि म्हणून कुठल्याही समस्या आल्यानंतर आताताईपणा, रडणं, चिडणं, हाणामारी, भांडण हे त्याचं उत्तर नाही आहे. तर शांतपणे बसून ती परिस्थिती हाताळावी. ती कशा पद्धतीने हाताळायची, कशा पद्धतीने आपण आपल्या समस्या सोडवू शकतो, आपल्याच समस्येचं उत्तर आपल्याकडंच कसं आहे हे आपण नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून समस्या सांगून, समस्या जर तुम्ही मला लिहून पाठवलात त्या समस्येचं अचूक उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देईन. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, एक शेअर करा, एक कमेंट करा. तुमची कमेंट, तुमचं लाईक, शेअर मला खूप मोठी प्रेरणा देऊन जातो. मी असे छान छान मानसिकदृष्ट्या आपल्याला सक्षम करणारे व्हिडिओ मी बनवेन. आणि जर तुम्ही काउन्सिलर वंदना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते करावं आणि असे छान छान व्हिडिओ तुम्ही बघत राहावं यापुढंही, या आधीच्याही. धन्यवाद.